Hello everyone, welcome back to my channel. तर आता इथे चिमामाईची पूजा चालू आहे आणि सगळेजण पूजेमध्ये मग्न आहेत. हे बघा, इथं आता इकडे सगळेजण पूजा करत आहे आणि प्रार्थना चालू आहे. तसेच जेंट्स, लेडीज सगळे आणि लहान मुलं, आम्ही सगळे जे कावडीची लोकं होते ते एक लाईनीत एका साईडला थांबले होते. आणि आता पूजा झाल्यानंतर इथं याच्या पुढे असं असणार आहे की हे जे पाणी आहे सगळ्यांकडं, त्या पाण्याने चिमामाईचा अभिषेक केला जातो. आता पाहायलाच तुम्ही, हे बघा, आता हे जे पाणी आहे, हे जे पूजेचे जे मानकरी त्यांचा पहिला मान असतो आणि त्यांनी जे गंगेतनं पाणी आणलेलं असतं त्यांनी चिमामाईची मूर्तीचं पूर्ण अभिषेक केला जातो पाण्याने. आणि असाच अभिषेक केल्यानंतर त्या पाण्याने त्यानंतर मग मूर्तीची पूजा केली जाते. आणि मूर्तीची पूजा झाल्यानंतर जेवढेही कावडीला जेवढीही मुलं आलेली असतात त्यांच्या सगळ्यांचं पाणीनी चिमामाईला अभिषेक केला जातो. आता इकडे बघा, आता एक एक जण तुम्ही दिसतालच तुम्हाला, एक एक जण पाणी घेऊन तिथे अभिषेक करताना दिसेलच. आणि ते पाणी उरलेलं जे असतं ते काही लोक घरी घेऊन जातात आणि बाकीचं पाणी हे अभिषेकला वापरलं जातं. ही परंपरा आहे चिमामाईच्या जे उत्साह आहे त्या उत्साहाची. हे बघा, आता प्रत्येकजण पूजेला, आणि ही जी परंपरा आहे ही खूप वर्षापासून चालत आलेली आहे. हे बघा, आता हे जेवढेही लोक कावडीला आलेले असतील तेवढे सगळी लोक इथं त्यांचा अभिषेक केला जातो पाण्याने आणि त्याच्यानंतर कावडीला सुरुवात होती आणि त्यानंतर कावडी 5 दिवस चालते. आता हे बघा, हे जे पाणी आहे हे एक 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 जण येऊन स्वतःच्या पाण्याने चिमामाईचा अभिषेक करेल. हे बघा, आता हे झाल्यानंतर प्रत्येकजण कशातही, काही जण बाटलीत पाणी आणतात, काही जण किटली, बरेच जण ज्यांना जसं योग्य वाटेल त्या ह्याच्यात आणतात. आता हे बघा, हा मी आलो आणि मी पण बाटलीतच पाणी घेतलेलं होतं आणि त्याच पाण्याने आता मी अभिषेक करणार आहे चिमामाईचा. तर बघा तुम्ही, हे बघा, आता एकेकाची अभिषेक झाल्यानंतर एक एक जण पाणी हे करतो. आणि ही परंपरा खूप जुन्या आधीपासूनच आहे आणि ही परंपरा सगळेच जण परंपरेने अवगत करून दिलेली असल्यामुळं सगळेजण तीच पाळत आलेले आहेत. आणि हे बघा, मी आता पाणी ओतलं आणि अभिषेक करून घेतला सगळा. आणि काय मज्जा आहे, म्हणजे ह्या गोष्टी ज्या आपल्या पूर्वजांनी करून दिलेल्या आहेत ना, त्या करायला पण मज्जा येते वेगळी आणि छान वाटतं करायला पण या गोष्टी. आणि हे बघा, आता हा एक लहान मुलगा होता, त्याने पण आमच्यासोबत कावडी केली आणि त्याने पण बघा आता त्याच्याकडे पण कळशी आहे आणि त्यांनी अभिषेक केला पाण्याने.
आणि ते केल्यानंतर आता तसंच आता एक एक जण जेवढी पण कावडीला लोकं आलेली आहेत तेवढी सगळी ह्या अभिषेक करायला असणार आहेत. आणि ते झाल्यानंतर मग बाकीच्यांचा जे लोकं आहेत ते मग पूजा वगैरे करून सगळ्या गोष्टी पुढं करतात. पहिला जेवढे कावडी आले आहेत तेवढ्यांचा मान असतो. आता हे बघा, आता हे पण होते आमच्यासोबत, तर त्यांनी आता त्यांचा अभिषेक पूर्ण केलेला आहे. त्यांचे मित्र पण होते त्यांच्यासोबत. हे सगळे मुंबईवरून आले होते. आणि हे बघा, आता अभिषेक झाल्यानंतर असे हार वगैरे लावून पूजा होती. आणि पूजा झाल्यानंतर मग प्रत्येकाचा नंबर येत असतो, मग त्यानुसार लोकं येऊन पूजा अगरबत्ती लावून त्यांची त्या पद्धतीने पूजा करतात. आता इथं पूर्णपणे अभिषेक संपलेला आहे चिमामाईचा पाण्याचा. आता इथं नॉर्मल सगळी जेवढे गावातली लोकं आहेत, महिला किंवा पुरुष, हे सगळे आता एक एक येऊन इथं दर्शन घेतील आणि पुढे मग कावडीला सुरुवात होती. आता हे बघा, आता इथे सगळे महिला आता दर्शनाला आलेले आहेत आणि आता इथे दर्शन चालू झालेलं आहे. आणि आता एक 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 लाईनीने सगळ्यांना हे करतो आम्ही. मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या चॅनलला नक्की प्रेम देत राहा. तुमचा आशीर्वाद असाच राहू द्या. आणि हे बघा, आता इथनं आता जेवढे पण महिला आहेत गावातल्या त्या सगळ्या येऊन आता दर्शन घेतील. आणि त्यांचं दर्शन झाल्यानंतर, सगळ्यांचं दर्शन झाल्यानंतर मग पंगत इथं बसली जाते. आणि मग ही पहिली पंगत आणि असेच 3 ते 4 दिवस पंगत चालते. आणि मग त्याच्यानंतर मग दहीहंडीचा कार्यक्रम असतो. आणि दहीहंडीचा कार्यक्रम झाला की मग ही जी पंगत आहे, ही उत्साह जो आहे चिमामाईचा तो सांगण्यात येतो. आता हे बघा, इथं पूर्ण महिला आलेल्या आहेत. आणि ही ते झाल्यानंतर सगळ्या महिलांचं दर्शन झाल्यानंतर हे बघा, आता आम्ही पंगतीला बसलो होतो. ही पहिली पंगत आहे. आणि आता ही पंगत पूर्ण गावासाठी असते आणि लोकांसाठी. मग त्याच्यामध्ये स्त्री पुरुष सगळे असतात. हे बघा, आता इथं सगळे पुरुष बसले आहेत जेवायला आणि त्याच्यात बॅक साईडला लेडीज बसलेल्या आहेत पंक्तीमध्ये. तर हे सगळे लांब गावावरून आलेली लोकं असतात. पण ह्या उत्साहाचा एक असा वैशिष्ट्य आहे की जेवढे पण लांबनं येणारी लोकं आहेत हे सगळे एकत्र येऊन भेटतात वर्षातून एकदा आणि मग एकत्र येऊन बसतात, जेवण करतात, विचारांचा देवाणघेवाण घेतात आणि बऱ्याचशा गोष्टी इकडं गप्पा मारण्यात येतात. आणि त्यांनी छान वाटतं की गावाला एक वातावरण वेगळं असतं आणि तसंच इथे येऊन छान वाटतं.